अल्पवयीन मुलीस फूस लावून तिचा विनयभंग करणाऱ्या अनोळखी आरोपितास छत्तीस तासांच्या आत अटक करण्यात मीरा रोड पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकास यश. तक्रारदार यांनी त्यांच्या तेरा वर्ष चार महिन्याच्या अल्पवयीन मुलीस अनोळखी आरोपित यांनी "भाईंदर किधर है?" असे विचारून स्वतःच्या स्कूटीवर बसवून अली हजरत ग्राउंडसमोरील नवीन बांधकाम असलेल्या इमारतीच्या पहिल्या माळ्यावर नेऊन तिचा विनयभंग केला, अशी तक्रारदार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मीरा रोड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक दोन शून्य सहा दोन हजार पंचवीस, भारतीय दंड संहिता दोन हजार तेवीसचे कलम सात चार एक तीन सात, पॉक्सो कायदा आठ बारा प्रमाणे अनोळखी इसमाविरुद्ध दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल केला आहे. सदर गुन्हा हा अल्पवयीन मुलीचे विनयभंगाचा असल्याने वरिष्ठ अधिकारी यांनी नमूद गुन्ह्यातील आरोपिताचा तात्काळ शोध घेऊन अटक करून गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या. माननीय वरिष्ठांनी दिलेल्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे आरोपित यांच्या गुन्ह्याच्या घटनास्थळावरून कौशल्यपूर्ण तपास करून सदर आरोपित हा गुन्हा घडल्यापासून स्वतःचे अस्तित्व लपवून राहत होता. सदर आरोपित नामे अजय धर्मा गुप्ता, वय तेवीस वर्ष, व्यवसाय स्विगी डिलिव्हरी, राहणार Youth Valley Guest House, row house number सतरा, मेफ्लॉवर बिल्डिंगच्या बाजूला, दीपक हॉस्पिटलच्या पाठीमागे, क्वीन्स पार्क, मीरा रोड पूर्व, जिल्हा ठाणे, मूळ राहणार डौकी, तालुका फतेहाबाद, जिल्हा आग्रा, राज्य उत्तर प्रदेश यास नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली नमूद गुन्ह्याचे तपासी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण भोसले हे करत आहेत. सदरची कामगिरी माननीय श्री प्रकाश गायकवाड, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ एक, मीरा रोड, माननीय डॉक्टर विजय मराठे, सहाय्यक पोलीस आयुक्त, मीरा रोड विभाग, मेघना बुरांडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, मीरा रोड पोलीस स्टेशन यांच्या मार्गदर्शनाखाली मीरा रोड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण भोसले, संतोष सांगवीकर, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस हवालदार संदीप गिरमे, पोलीस हवालदार हनुमंत तेरवे, बालाजी हरणे, प्रकाश पवार, पोलीस शिपाई शंकर शेळके, अथर्व देवरे, चंद्रदीप दासरे, अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे.